बरं दूर जातात आणि पुन्हा इमलाव काय काय नाही जा म्हणायली. मग ती का वापस येत होती. जाताना बाई दमानं माहेरला जसं काय एक्सप्रेस सुटला. माहेरला आली, माहेरच्या मैत्रिणी दिवस भेटतात, धुणं धुताना पाणी भरताना ती दिसली की बी देते धुणं सोडून. हिला भान राहत नाही की सासू ओरडल, बाळ रडत असेल, किती वेळ झालं. अशी पोच घेते, कवा आली ग माय, काळ झरचण झालं ग बाई, काय दुखत होतं तुझं? काय नाही म्हणालीस, पेपरला छापून झालं म्हणे चौकट, तर घडी दिली नाही म्हणून रंडकी जाळून मारलं म्हणे. काय जीव म्हणला असेल बिचारीचा. तिला सख्खी माय नाही म्हणे बाई, 15 दिवसाची होती, तातीची माय म्हणे, तातीची माय म्हणे, काय जीव म्हणला असेल बिचारी. आणि कवा आली एवढं झाल्यावर म्हणते कवा आली, अरे दिसायली की याच वाटून आली, तुला पाहून थोडीच कापसात घुसली पुन्हा इकडून फिरून आली. माय काळ झरचण झालं, सासूचा जायचं नाही, काय खरं नाही. मी तर म्हणते ना देवाना बायाच्या जन्मालाच आणू नाही, मग का कारखाने काढा माणसं जन्मायची. बरं 4 दिवस राहिली, तिला सगळं कळून जाते की ते सासर कसं आणि माहेर कसं, सगळं आपल्या तिकडं सासरकडे असतं. पण आई तिला हटकून रडवते, दुसऱ्या वेळेस रडू येत नाही. माझा अनुभव घ्यायचा असला तर घ्या तुम्ही. दुसऱ्या वेळेस पोरगी खुशीनं जाते, पण माई तिला हटकून रडते, जा माय रडू नको, डोसकं दुखल. कुठं रडायली ती बाया, परास घेतली की तुझी, ते कातड्याचा अडकायचा आणि खेकडा इथं लावायचा, घेतला झिंगे मासोळ्या घेतल्या. जा बाया कशी म्हणजे हरण टक टक बघती. बायाच्या का जिने का नर्मदा तळ हाताच्या फुडावणी जपाव, लहानसं मोठं कराव, कोंबडीच्या पिल्याला जशी घार उचलून नेते तसं कोणी उचलून नेते, तुका पोचताना आली. जा बाया रडू नको म्हणाली, मला कापून खाशील बघ रडशील तर. त्या पोरीला वाटतं माझी माय रडाली, मला काय घोर आहे. घरी सासूबाई विचार लागली, का मारलं, कशाबद्दल मारलं. आई पुढे सांगते रडून, शिव्या देती बोट मोडून. कळलं? मलाही कळत नाही. 12 खडी असलं तर कळल, 13 खडी कोणाला कळतच नाही. दाखवता नमुना, कळते का बघ. या बाईची बदनामी त्या बाई पुढे करायची असली, त्या बाईच्या घराकडे घडी घडी मध्ये मध्ये पाहतच राहते. ती बाई दिसली की सॉलिड कट मारते, नाही तर ती बाई दिसली नाही तोपर्यंत तिची बदनामी हिच्या पुढे सुरू. आणि ती बाई दिसली हिला अपर डिप्पर. आई पुढे सांगते रडून, शिव्या देती बोट मोडून.
लय मारलं त्याकडून लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची. अशी माझ्या घरची कहाणी, अशी माझ्या घरची कहाणी, दिलं होतं वेगळं काढून. इथं लिहिलं रमेश गिरी नीर, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची, लेक माझ्या मामाची. आपण एवढं मला सहन करून घेतलं. उद्याही पुन्हा कार्यक्रम माझा आहे, भाऊचा आहे कार्यक्रम तिकडं, जवळजवळ आपण तिकडंच आहे. ते लातूरमध्ये आणि मी आहे अंबाजोगाई. तर आतापर्यंत आयोजकांनी खरंच मला सांभाळून घेतलंय. सोपान भाऊ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. योगायोगाने मी आलो आणि माझा सत्कार केला, हे मोठी जमेची गोष्ट आहे. नाहीतर कळणार आपण आयता पाहुणा आलो, बिन बुलाय मेहमान, तरी पण त्यांनी आमचा मान ठेवला.
माते सर्व संपुनी फक्त राहते आई तुझे नाते, आई तुझे नाते. चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग. चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. हे किती ग माझं हाल झाल सांगू मी कुणाला, हे सावली निघून गेली पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग. येना आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग. हे 9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, हे हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला. या ठिकाणी कवीनं वर्णन केलेलं आहे, देव देवळात नाही, मस्जिदीत नाही, चर्च मध्ये नाही, हा आपल्या आई वडिलांमध्ये. आई विना माया, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग. येना आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग. एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, हे तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी. एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी. चंदन तो बाळ, चंदन तो बाळ तुझ्या अंतरात राही, अंतरात राही. येना आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग, येना माझे आई ग.
स्टँड बाजूला
कॅलेंडर निशू कॅलेंडर.
2 मिनिटं.
असा फोटो काढायचा सगळं माईक माझ्या नाकावर.
विष्णू वाघमारे यांना ट्रॉफी द्यायची आहे. काका पुढे हे सगळे रक्तदाते आहेत.
टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे त्यांना. की आपण सर्वांनी माझ्या जगताप सर, राम पांचाळ ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी. सुधाकर यांचं बी स्वागत या ठिकाणी. प्रवीण राठोड, जय सेवालाल लिंबाजी. आणि त्याचप्रमाणे सूर्यभान सिंग हजारे, दिनेश कस्तुरे यांना विनंती करतोय, त्यांनी स्टेजवर यायचंय. विनंती आहे, आपण इथं
लाला वाईवरनं शिवाजी राजांनी कसं बस खानाला पटवून, म्हणजे आपल्या वकिलाला पाठवलं. शिवाजी राजांनी खानाला पटवलं की तुम्ही आमच्या वडिलांचे मित्र, तुम्ही वाईच्या पायथ्याला जसं आलात तसंच, म्हणजे वाईला जसं आलात तसं प्रतापगडाच्या पायथ्याला जर आलात तर आमच्यापाशी असणारं धन द्रव्य जे आहे ते आम्ही तुम्हाला अर्पण करू. आणि खान साहेब, तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही वागू. क्या शिवाजी ऐसा बोला? हो खान साहेब, फिर हम आएंगे. आमच्या वकिलांनी हवा मारून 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 हे खानाला फुगवला. म्हण आहे, ज्याचा वकील पक्का त्याचा कज्जा जिंकला, ज्याचा वकील फापलला त्याचा कज्जा बोंबलला. शिवाजी ऐसा बोला? हो खान साहेब, हम आएंगे. मंजूर झालं खानाला. मंजूर झालं खानाला. मंजूर झालं खानाला. वार्ता गडाला कळली मावळ्यांना. खान प्रतापगडाच्या पायथ्याला येत आहे. मावळे आले रंगात ठोकी तंबू. आपल्याला माहिती असेल की खानाने किती नंगानाच केला होता. कुलस्वामिनी तुळजा भवानीला जात्यात भरडून पाडली होती. पंढरपुरामध्ये हिंदूंच्या मुलीची नग्न मिरवणूक काढली होती. शिखर शिंगणापूरला महादेवाच्या पिंडीवर सुटकीचा प्रहार केला होता. रस्त्यानं जे देवळे दिसतील.
ते उद्ध्वस्त करायचं काम चालू केलं होतं. पंढरपुरामध्ये हिंदूंच्या मुलीची नग्न मिरवणूक, हे सर्व ज्या गोष्टी खान करत होता हे शिवाजी राजांना कळत होतं. मग आपण विचार करा, खानाने विजापूर सोडल्यापासून एवढा उद्योग केला, मग शिवाजी राजे का खानाच्या भेटीला का भेट गेले नाही? शिवाजी राजे मुठभर मावळे घेऊन जर खानाच्या भेटीला गेले असते तर आपल्या फौजीचा निभाव लागला नसता. शिवाजी राजे वाट बघत होते की खान या दरी डोंगरामध्ये, या सह्याद्रीच्या कड्या कपाळामध्ये यायला पाहिजे. अरे मग आपणच काय, तर या सह्याद्रीचे दगड जे आहेत हे दगड सुद्धा खानाचा पाठलाग केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच तो दिवस उगवला, वार गुरुवार 3 वाजता. प्रतापगडाच्या पायथ्याशी सर्व जंगल तोडून मोकळं केलं, भला मोठा शामियाना उभा केला आणि शिवाजी राजे खानाच्या भेटीची तयारी चालू केलेली. चिलखत घातला अंगाला, चिलखत घातला अंगाला, भरजरी झगा घातलेला, पोलादी शिरस्तान माथ्याला, जरीचा फेटा बांधला, कुंडल होते कानाला, कवड्याच्या माळा कंठाला, शिवगंध होत कपाळाला आणि ती भवानी तलवार कमरला. हा सर्व पोशाख करून राजे अफजल खानाच्या भेटीसाठी निघाले. खान अगोदरच शामियानामध्ये येऊन बसलेला होता. राजे प्रतापगडाच्या पायऱ्या उतरत असताना राजाने आपल्या वकिलाला सांगितलं, खानापाशी कोण कोण आहे याची जरा माहिती द्या. माहिती दिली राजांना आणि राजांना सांगितलं, राजे खानापाशी सय्यद बंडा बसलेला आहे, खानाला सांगा तो सय्यद बंडा जर त्याच्या जाग्यावर जात नसेल तर आम्ही इथूनच परत जात आहोत. खानाला निरोप आला, खान साहेब शिवाजी राजे आपल्या भेटीला येऊ शकत नाही का? सय्यद आपल्या जवळ आहे. त्यांनी सांगितलं सय्यदला इथूनच त्याच्या जाग्यावर पाठवा. <laughs> खानाने विचार केला, मी शिवाजीला काय माझ्या डोक्यात माझं वेगळंच होतं आणि मलाच काय, अरे माझ्या बरोबर असणारा सय्यद बंडा त्याला भ्यायला लागले.
परत खान फुगला. सय्यद <laughs> तू तुझ्या जाग्यावर जा, मी पाहून घेतो या शिवाजीकडे. सय्यद बंडा त्याच्या जाग्यावर गेला. राजे प्रतापगडाच्या पायऱ्या उतरायला लागलेले. खानाने पाहिलं राजांना, आता हे बी सगळं ढिल्ल पडले वाटते. खानाने पाहिलं राजांना, राजांनी पाहिलं खानाला, सिंहाने पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला. आणि खान म्हणायला लागलाय, आओ शिवाजी राजा आओ, <laughs> डरो मत. क्यों डर लग रहा है? आपल्या वकिलाच्या हातात दिली. कुणाच्या? खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, त्याच्या हातात दिली. राजे काय त्या तलवारीला भ्याले काय खानाच्या? राजे तलवारीला भ्याले काय? राजे काय कच्च्या गुरुचे चेले होते काय? नाही, खानाच्या बापाचं बारसं जीवन आले होते. आपल्या वकिलाच्या हातात दिली आणि काय केलं? आलिंगन देण्या खानाला, आलिंगन देण्या खानाला, शिवप्रभू पुढे झालेला, धिप्पाड खान भासला. 7.5 फूट उंचीचा हा खान. माझ्या मातांनो, पिताजी, खानाची ताकद किती असेल? हत्ती ओढून यायचा, हत्ती एवढी ताकद त्याची. धिप्पाड खान भासला. राजे आलिंगन देताच खानाने काय केलं? बघलं तर दाबलं शिवबाला, बघलं तर दाबलं शिवबाला, कमरेच्या काढून कट्यारी शिवाजीवर वार त्याने केला. पण राजांच्या अंगामध्ये चिलखत असल्यामुळे ती कट्यार कर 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 घासत खाली गेली. राजाने मनात विचार केला, खाना अरे मी तुला प्रेमानं भेटायला लागलो, प्रेमानं तुला आलिंगन दिलं आणि तू माझ्याशी दगा करतोस होय? ठोशा ठोसा द्यायलाच पाहिजे. खानाने राजांचं मुंडकं दाबून धरलं होतं, पण राजांचे दोन्ही हात मोकळे होते आणि त्यातल्या त्यात खानाचं सर्वच काही गबाळ राजांच्या समोर होत. माझ्याशी दगा करतोयस? वाघनख्या चटक्या सेवा केला, हात फाटला, कोतळा फाडला, दाती मुझा काटाला, दगा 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 खान बोलला, अल्ला अल्ला खान बोलला.